संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवक्त्या आणि त्याचबरोबर नेत्या Vidhya Cahavan. विद्याताई, मी तुम्हाला बातमी सांगते. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे दोन्ही विभाग आमने सामने आलेले आहेत. एकाच पदासाठी एकाच दिवशी या दोन्ही विभागांना वेगवेगळे आदेश काढलेले आहेत. बेस्ट महाव्यवस्थापक पदाचा अतिरिक्त कार्यभार हा बीएमसीच्या दोन अतिरिक्त आयुक्तांवर दिल्यामुळे आता गोंधळ निर्माण झालेला आहे. काय आपली प्रतिक्रिया आहे?
नाही, तीन तीन पक्ष एकत्र येऊन आणि एक मुख्यमंत्री, दोन मुख्यमंत्री जर ज्या सत्ताधाऱ्यांकडे असतील त्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन नाही असंच आपल्याला म्हणायला लागेल. याच्यामध्ये की आता मतभेद आहेत का नाही आहेत हे त्यांचेच पक्ष त्यांना सांगू शकेल, परंतु मला असं वाटतं हे चाललेलं आहे सगळं सावळा गोंधळ आहे आणि याच्यामध्ये नीट राज्यकारभार हाकण्याची जबाबदारी जी यांच्याकडे आहे ते ते करू शकत नाही, एवढंच मला वाटतं यातनं.
अगदी अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.